अक्कल कमी अक्कल कमी म्हणतो म्हणतो.
बिंडोक घे तिकडे लांब जरा इथे.
नीट बोल.
भुंगणाजवळ डाव्या हाताला.
भाऊ त्यातला मार्कर काढला ना, मार्कर
माल
मग कोणी कोण ठेवला इथे?
मी सांगून तर राहिले मी
कोणी काढला मार्कर?
मी
कोणासाठी?
मी
कोणासाठी?
हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. सगळ्यांना श्री शिवाय नमस्तुभ्यम. आता आम्ही चाललेलो आहे जरा गावामध्ये, दोन तीन कामं आहे, ती कामं करून येतो आणि रुटीन चेकअप आहे, आईला दाखवून देतो. आता थोडी बरी होत चाललेली आहे. प्रत्येक गोष्ट व्हिडिओमध्ये आम्ही दाखवू शकत नाही, पण ती आता बरी होत चालली आहे आणि नक्की बरी होणार आहे.
हा कचऱ्याची बादली घेतोय का?
तुमच्या सगळ्यांचे शुभ आशीर्वाद आणि शुभेच्छा आहेतच पाठीशी. चला तर मग.
आता बिस्किट नकोय.
मला असं वाटतं आहे की आपल्याला नजर लागली कोणाची. काय वाटतं तुला?
नको, नजर कोणाची लागत नाही. आपलं आपलं भोग असतात होय, भोग, शारीरिक भोग देवाला चुकले जात नाही.
आ
त्या गोष्टी जातील हे दिवस आपले एक दिवस.
नाही, आपलं सगळ्यांचं बरं चाललंय हे बऱ्याच जणांना पाहत नसेल.
लोकांना पावत नाही, तो विषय नको.
हे नाही घ्यायचं.
सगळी अंधश्रद्धा असते ही, प्रत्येकाच्या घरात काही ना काही आहे.
मग अंदाज येतो दुसरं काय
सायन्स शिकलेला विद्यार्थी आहे ना
मग हा विज्ञान शिकणारे
मग
तू, काय अंधश्रद्धा आणि श्रद्धा याच्यावरती बोलतोय? ते करणार
काय म्हणता पप्पा,
काय म्हणतो
काय म्हणता तुमचा पाय?
माझा पाय चांगला चांगला आहे, काही त्रास नाही, काही नाही, वाटतही नाही काही आहे.
पाय दाखवलाच नाही
सध्या आमच्याकडे घरामध्ये फारच दवाखान्यांवरती खर्च चालू आहे, दवाखान्यांवर भर चालू आहे.
भर आहे भर.
ही खुर्ची आहे ना, या खुर्चीला पप्पाचा पाय धडकला तर त्यांची धडकले तर त्यांची करंगळी
पप्पा धडकले, पप्पा धडकले, खुर्चीने धडकली.
हेअर क्रॅक गेला करंगळीला, त्याला प्लास्टर केलं. प्लास्टर नाही येते पण एक बँडेज सारखंच आहे.
शंभूला विचारा, याचं उत्तर
बँडेज.
इकडे आईची तब्येत बरी नाही, पप्पाचं असं चालू आहे.
शंभू देईल.
शंभूलाही काल सर्दी झाली होती. हा, शंभूलाही सर्दी झाली होती काल.
बरं आहे.
चालले चालले दवाखाने, डॉक्टरांच्या फेऱ्या.
अगं आता आमच्याकडे चाललंय दोन महिन्यापूर्वी घेतलेलं रॅक लावणं. कधी आणलं तर आप्पा सांग बरं हे रॅक.
काय माहिती, आपण पुण्याला गेलो तेव्हा आणला.
हा
ते दोन्ही दोन्ही आतून आले पाहिजे चित्र.
हा
बरोबर आहे.
झालं मार्किंग करून झालं का?
मग
हम्म, चला आता रॅक लावायचं. आता हे रॅक कधी आणलं एक्झॅक्टली सांगू शकते मी तुला, पण थांबून जा.
हम्म आता ड्रिल मशीन लागली.
आता ड्रिल मशीन लागेल का? ओके.
याचे खेळ कुठे ठेवले?
तुला सगळं मी हातामध्ये देऊ.
खिळे कुठे ठेवले सांगा ना, सगळं हातात देऊ काय?
तुझ्या तुझ्या समोर आणि सांगून ठेवले Ankur.
आता मी बसून घेते.
या पिठ्याच्या डब्या डबड्यात
आपण बसून घ्यावं म्हणजे
माझा कुठे तो दुसरा आत्ताचा चालू तो नाही, ते तिन्ही नाही.
तुमचा रोजचा का?
हा
हा इथे एम
गव्हाच्या पोत्यावर, कणकेच्या पोत्यावर.
इथे का बरं का
अगं बाई तो
असं म्हणतात ना, आपल्या ढुंगणाजवळ वस्तू पाहिजे,
थांबे
<laughs> नीट बोल.
ढुंगणाजवळ डाव्या हाताला.
अहो त्यातला मार्कर काढला ना, मार्कर
माल
मग कोणी कोण ठेवला इथे?
मी सांगून तर राहिले मी
कोणी काढला मार्कर?
मी
कोणासाठी?
मी
कोणासाठी?
आईचं काम ठिकाणी नाही, अजिबात कामाला शिस्त नाही तिच्या.
अगोय तुझ्या <laughs> स्वतःला शाणा समजतो.
तेच गुण माझ्यात आले.
या. तो का
ठोका काय ठोका.
ड्रिल मशीन काढ, ड्रिल मशीन काढ.
तुम्हाला हसून बरं वाटलं ना?
बिंडोक घे तिकडे लांब जरा इथे.
खाली ठेवलं पिशवीत.
आज का ब्लॉग बहुत खतरनाक होने वाला है.
Ankur खाली ठेवलं बेटा, त्यांचं जेवण चाललं.
चल रे वो.
हा हे
आजीने विचार केला इथे बसण्यापेक्षा मी झोपून घ्यावं.
हे नाही, हे नाही,
मग
मोठं पाहिजे ना रे.
कॉन्क्रीट ड्रिलचं गोल पुंगळी आहे त्याच्यामध्ये.
कुठला घेऊ? मोठी घेऊ का जाड?
नाही ते एक खालचं चांगलं आहे का बघायला, पुढचं कॉन्क्रीटचं
बारीक? हे चांगलं आहे ना.
चला काम पे लगो.
इथे जात आहे काय? हे नाही जाते.
हम्म.
काय करायचं असतं, हे जे असतं ना, हे इथे येणं हे फिरवायचं असतं आणि याचं तोंड चौडं करायचं असतं.
हा हा असं का?
हे बघ असं बसलं,
घुसलं. हम्म. आता पूर्ण पॅक करा ते.
आता ते असं पॅक करायचं.
झालं,
दादा नाही.
व्यवस्थित पॅक करायचं. अशा मुला म्हणाय जी जीभ जीभ बाहेर काढू नको. तुलाही सवय ती जीभ बाहेर काढायची. तू जीभ बाहेर काढत राहतो.
इकडे तिकडे पळायला नाही पाहिजे ते. अरे हात हात धु ना, पोळी वाढली.
हो ठोक.
बत्ता दे.
अरे स्क्रूड्रायव्हर नाही, त्याला फिरव रे राजा.
बत्ता कशा घेता रे? शॉर्टकट मारतो तो.
हाताला लागून जाईल.
खाली वर झालंय का रे अप्पा हे?
तू शांत बस.
बर, अपना हर समय ऐसेच रहता है भाई.
गजानन महाराज का बरं खाली आले?
महाराज प्रकट दिवस आहे महाराजांचा आठ दिवसाने. तुला ते व्यवस्थित फिरवावं लागेल. हो गया?
दोन्ही बसले तरी चालतं ना.
ठोकले?
मग काय,
चला ठोकून दे. आलाय का गुंडे? चालला तो पळत. का बरं दोन दोन मिनिटं दर्शनाला येतो का तू? दर्शन झालं का तुझं? झालं का?
मग झाला ना,
हम्म. काम कंप्लीट हुआ. हुआ की नाही हुआ?
हो गया ना कुछ.
खालचे किळे कोण टोकेला नाही?
कालची याची गरजच नाही आहे, ते पडणारच नाही तू. हे बाय,
नको नको, भरोसा नाही बुवा.
ठेव बिंदास पातेले. फक्त त्याला मी तुला आता याच्यावर बांधून देतो. टाकलं
खाली खाली स्क्रूट लाव त्याला.
लावून घे.
काही गरज नाही स्क्रूची, मी बांधून देतो तुला.
आय
तू शांत बस, तुला अक्कल कमी आहे, तू शांत बस.
चला बंड चला. काय अक्कल कमी अक्कल कमी म्हणतो रे म्हणतो.
आई
काय रे बावळट.
हिने माझा गळा दाबला होता.
हो गौरव मला तो बाबा म्हणतो.
आई लटकवून दिलं दोन मिनिटाचं काम.
झालं का सगळं आवरून ठेवलं बेटा ते.
गावाला ट्रकचं सुद्धा काम पडलं नाही. कसून लावायचे स्क्रू मी ठोकून दिले.
आज आणखीन कसून लावायचे स्क्रू ठोकून.
अरे भाऊ, तिथे हे पाहून घेशील म्हणजे तिथे त्या छिद्रामध्ये तू काही घालशील.
ए कामाचं आहे ते. चल
हे बघा फायनल.
फायनली हा रॅक लागलेलं आहे.
हा
आता याच्यात हळूहळू सामान बसेलच. आणि काय हे बा, आम्ही पसारा मांडून ठेवला आहे बाहेर. पिझ्झा एबीसीडी. हळू बेटा, भर बेटा सगळं. आणि हे बाई मोसंबी म्हणजे ना त्याला वाटतं आपला बॉलच आहे. मस्त इकडे तिकडे फेकत राहतो त्या मोसंबीला, खराब करून ठेवतो आणि सगळे फळं. हा केस आले. अरे राम, कोणाचा केस आहे? कोणाचा केस आहे? कुठे निघाला? भरून ठेव म्हणून एबीसीडी आणि ते सगळं पिझ्झा भरणं बेटा याच्यात.
अगं ते कपडे भिजवले का आधी?
नाही शंभू.
नाही.
हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे गुरुवार, म्हणून आम्ही चाललोय आता गजानन महाराजांच्या मंदिरात. चला.
शेड वगैरे टाकलं बघितलं का तू?
हो, रांग तर खूपच मोठी आहे.
शेड वगैरे टाकलं बघ. आता काय झाला, मंदिरात आलो तर हो
कुठपर्यंत रांग भरपूर लांब आहे. इथूनच नमस्कार. हात जोडा, हात जोडा, जय जय करा. चल, छान दर्शन झालं. शमू मत एक पेढा खाऊन गेला.
एक
शिरा दे त्याला. घे बेटा, प्रसाद आहे प्रसाद. प्रसाद मिळाला तर चला घरी जाऊन खाऊया.
चला मी धरते व्यवस्थित, तू त्याला धर.
चलो, Let's go. बस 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 बस
काय रे, आता आम्ही निघालोय.
बस.
हा दे टाई दे, देऊन दे बाबा, देऊन दे, दे ना भरकन. हा झालं का?